यानंतर एक मोठी अपडेट येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे श्रीनगरला जाणार आहेत आणि महाराष्ट्रातले पर्यटक जे तिथे श्रीनगरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहेत, मदतकार्य पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत. एक महत्त्वाची अपडेट या सगळ्या संदर्भातली, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा रात्री 8 वाजता आता श्रीनगरला पोहोचणार आहेत आणि तिथे महाराष्ट्रातले असंख्य पर्यटक जे तिथे अडकलेले आहेत, जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये अडकलेले आहेत, तिथे त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्यांना परत आणण्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे प्रयत्नशील असतील. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, काय माहिती आहे, उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा जाणार आहेत?
उपमुख्यमंत्री Eknath Shinde साधारणतः रात्री 8 वाजण्याच्या आसपास श्रीनगरला पोहोचणार आहेत. काही सेकंदातच किंवा कुठल्याही क्षणी त्यांच्या ठाण्याच्या निवासस्थानावरून Eknath Shinde हे श्रीनगरला जाण्यासाठी निघतील. तिकडनं मुंबई एअरपोर्ट आणि तिकडनं ते श्रीनगरला पोहोचतील. जे महाराष्ट्रातले नागरिक तिथे अडकलेले आहेत, महाराष्ट्रातले पर्यटक तिथे आहेत, त्यांच्याशी ते तिथे जाऊन संवाद साधणार आहेत आणि त्यांना एका विशेष विमानानं महाराष्ट्रामध्ये आणलं जाणार आहे. या सगळ्या प्रक्रियेला वेग यावा यासाठी स्वतः Eknath Shinde हे श्रीनगरच्या दिशेने निघतायत. ठाण्याच्या त्यांच्या निवासस्थानावरनं काही वेळातच शिंदे हे श्रीनगरकडे जायला निघतील. ठाण्याच्या त्यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो लागलेला आहे. सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. ताफा मुख्यमंत्री निघताना त्यांचा जो प्रोटोकॉल लागतो तो प्रोटोकॉल लागलेला आहे आणि मुख्यमंत्री आता श्रीनगरच्या दिशेने निघतील. 8 वाजेपर्यंत श्रीनगरला पोहोचतील. तिकडे जे महाराष्ट्रीयन पर्यटक आहेत त्यांच्याशी ते संवाद साधतील आणि प्रक्रियेला वेग यावा यासाठी ते तिथे पोहोचतायत. यापूर्वीच गिरीश महाजन सरकारचे प्रतिनिधी म्हणून तिथे पोहोचलेले आहेत. Eknath Shinde तिथे रात्री साधारणतः 8 वाजण्याच्या आसपास पोहोचतील. पर्यटकांच्या महाराष्ट्रातल्या.
धन्यवाद पंकज या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर आपण पाहतोय उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा आता जम्मू काश्मीरसाठी रवाना झालेले आहेत. रात्री 8 वाजेपर्यंत ते श्रीनगरमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे.